हिंदुत्वाच्या विषयी अपशब्द काढणाऱ्या राहुल गांधीचा, राहुल गांधीचा आणि याला समर्थन देणाऱ्या विरोधी पक्षनेत्याचा, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेचा, हिंदुत्वाला विरोध करणाऱ्या अंबादास दानवेचा राजीनामा द्या, राजीनामा द्या.
निषेध असो, निषेध असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. विरोधी पक्ष राजीनामा द्या. आम्ही राजीनामा होईपर्यंत सभापती कसा
आज लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी हिंदुत्वाच्या विषयी हिंदू हिंसक असल्याची बाब या ठिकाणी सभागृहामध्ये प्रसाद लाड आमच्या सर्व सहकाऱ्यांना त्या ठिकाणी समजली आणि या संदर्भामध्ये सभापतींना अवगत केल्यानंतर सभागृहाचं वातावरण तंग झालं. मी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं की बाबा अशा प्रकारे तमाम हिंदू समाजाचा अपमान करण्याचा अधिकार राहुल गांधींना नाही. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची महाराष्ट्र ही भूमी आहे आणि जर केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दखल घेतली त्यांच्या वक्तव्याची आणि ही बाब गंभीर आहे, तमाम हिंदू समाज का अपमान आहे, हे जर त्या ठिकाणी पंतप्रधान सांगतात तर महाराष्ट्राने सुद्धा हा त्या ठिकाणी अपमान हिंदू समाजाचा सहन करू नये ही भावना आज आम्ही त्या ठिकाणी सभागृहात भाजप महायुतीच्या आमदारांनी मांडली आणि आमचे सभासद आक्रमक झाले. सभागृहाचं कामकाज स्थगित झालं एकदा, पुन्हा सभागृहाचं कामकाज सुरू झालं. आमचे सारे सदस्य पुन्हा या विषयाचा निषेध करावा. मी सभापतींकडे मागणी केली की निषेधाचा ठराव आणा, राहुल गांधीचा निषेध करावा अशा प्रकारचा ठराव सुमोटो आणा. याच्यावर प्रसाद लाड आक्रमक झाले आणि विरोधी पक्षनेत्यांशी हमरी तुमरी झालेली असताना मला लाज वाटते, शरम वाटते. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा प्रकारे विरोधी पक्ष नेत्यांनी ती शिवीही मी सभागृहातली इथे मी बोलू इच्छित नाही, कारण ती निषेधार्ह आहे.
सभा महिला
महिला दोन सभागृहात दोन तीन उपस्थित होत्या, सभापती महिला होत्या आणि जी काय शिवी दिली ती रेकॉर्डवर आहे.
सभापती
ती शिवी महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला, विधिमंडळाच्या परंपरेला काळीमा फासणारी आहे. विरोधी पक्ष नेते पद संविधानिक आहे, एखादा आमदार चुकला समजू शकतो, परंतु विरोधी पक्ष नेता यांनी आई बहीण वरून त्या ठिकाणी शिवी देणं अशा प्रकारचा महाराष्ट्राच्या इतिहासात कधी प्रसंग झाला नाही. आमची मागणी आहे, आम्ही सभागृह स्थगित केलं. आम्ही जरी सरकारी पक्षाचे असलो तरी आम्ही हिंदुत्वाचा अपमान सहन करणार नाही. जोपर्यंत विरोधी पक्ष नेते ambadas danve राजीनामा देत नाहीत, सभागृहाची माफी मागत नाहीत, तोपर्यंत त्या ठिकाणी त्या सभागृह आम्ही चालू देणार नाही. त्याला निलंबित करण्याची मागणी आमची आहे आणि त्यामुळं सरकारनं याची गांभीर्याने दखल घ्यावी, सभापतींनी दखल घ्यावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर तर लढूच, सभागृहात सुद्धा लढाई करायची वेळ आली तरी आम्ही मागे राहणार नाही.
माझा काही तोल सुटलेला नाही. मी शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा कट्टर शिवसैनिक आहे. माझ्यावर कोणी बोट उचललं तर त्याचं बोट तोडायची ताकद माझ्या मनगटात आहे, कारण माझा कोणताही तोल सुटलेला नाही. जो या विषयाशी संबंधित सभागृहाचा विषय नव्हता, सभापतीला बोललं पाहिजे. माझ्याकडे बोट दाखवून, माझ्याकडे हातवारे करून समोरच्याला सदस्याला बोलायचा अधिकार नाही. मग माझा आमदार, विरोधी पक्षनेता नंतर सगळ्यात आधी मी शिवसैनिक आहे. आणि मला असं वाटतं जो राष्ट्रवादी वगैरे यांचे सगळे विषय जे होते, विचार होते, आता भाजप म्हणजे जुम्मा जुम्मा चार दिवस आणणारा माणूस मला हिंदुत्व शिकवणार का? माझ्यावर पंच्याहत्तर केसेस आहे, सगळ्या दंगलीच्या केसेस आहे, सगळ्या प्रकारच्या केसेस माझ्यावर आहे. चार चार वेळेस तडीपार झालेला माणूस आहे, मी शिवसैनिक आहे. आणि मला हिंदुत्व शिकवणार प्रसाद लाड सारखा माणूस भाटका, नुसता धंदा करणारा पक्षाचा विचार घेऊन, आणि तो मला हिंदुत्व शिकवणार का?